ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रावण मास जसा महादेवांना समर्पित असतो, तसेच कार्तिक मास हा भगवान विष्णूंना समर्पित आहे. कार्तिक महिन्याच्या एकादशीलाच भगवान विष्णू योगनिद्रेतून बाहेर येतात व परत सृष्टी संचालनाचे कार्य आपल्या हाती घेतात. म्हणूनच या एकादशीला देव उठणे एकादशी देखील म्हणतात. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेत म्हणतात की मासामध्ये मला कार्तिक मास फार प्रिय आहे. या मासात केलेले कार्य आणि पुण्य हे खूप लाभदायक ठरते. म्हणूनच या मासात लवकर पहाटे उठून चांदण्यांच्या प्रकाशात स्नान केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते. म्हणूनच साधुसंत या मासात पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात, अर्घ्य देतात. याच मासात वर्षातला सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळी असतो. म्हणूनच सर्व घराची साफसफाई करून गोड फराळ बनवून दिवे लावले जातात, कारण या मासात दीपदानाला फार महत्त्व आहे. या मासात केलेली पूजा भगवान विष्णूंपर्यंत लगेच पोहोचते. दिवाळीच्या दिवसात गोवर्धन पूजा केली जाते. या कार्तिकी मासामध्ये अशी कथा आहे की भगवान श्रीकृष्णांनी वृंदावनात सर्वांना सांगितले की इंद्रदेवाची पूजा करायची नाही, तुम्ही गायींची पूजा करा. त्यामुळे इंद्रदेवांनी रुष्ट होऊन वृंदावनात अतिवृष्टी केली. सर्वजणांच्या प्राणाची रक्षा करण्यासाठी श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वत उचलला व वृष्टी थांबेपर्यंत लोकांना त्याखाली आश्रय दिला. इंद्रदेवांना हे कळल्यानंतर ते पृथ्वीवर आले आणि त्यांनी पाहिलं की भगवान विष्णूंनी पृथ्वीवर अवतार घेतला आहे. त्यासाठी अवतार घेतल्यानंतर त्यांचे जे कार्य आहे हे कार्य त्याने जाणून घेतले व श्रीकृष्णांची क्षमा मागितली. वृंदावनातील अतिवृष्टी थांबवून त्या लोकांना आशीर्वाद दिला आणि ते भगवान श्रीकृष्णांना म्हणाले की हे प्रभू, तुम्ही गोवर्धन पर्वत एका करंगळीवर उचलून लोकांना चा जीव वाचवला, म्हणून तुम्हाला लोक गिरिधर गोपाल असे म्हणतील. तुम्ही गायीची रक्षा केली म्हणून तुम्हाला गोपाळ या नावाने संबोधले जाईल. तेव्हापासून गायींची रक्षा केल्यामुळे गायींची पूजा करण्याची प्रथा सुरू झाली. दिवाळीच्या पहिल्या दिवशी आपण वसुबारस साजरी करतो. वसुबारशीची सुरुवात म्हणजेच गायीच्या पूजेपासूनच होते. ही पूजा श्रीकृष्णांनी सुरू केली. याच महिन्यात अमावस्याच्या दिवशी श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध केला व ते द्वारकेला परतले, म्हणून दिवाळी साजरी केली जाते. गोवर्धन पूजेच्या दिवशी श्रीकृष्णांची पूजा केली जाते. याच महिन्यात भगवान श्रीकृष्ण आणि माता तुळशीचा विवाह देखील केला जातो. कार्तिक पौर्णिमा हा देखील कार्तिक मासातील महत्त्वाचा दिवस आहे.
अशा प्रकारे आज आपण कार्तिक मासाचे महत्त्व काय हे पाहिले. कार्तिक मासामध्येच आपण ही सर्व कार्य करायची असतात. कमीत कमी कार्तिक मासात हे कामं करता आली नाहीत तर कार्तिक मासाच्या शेवटचे 5 दिवस, एकादशीपासून पौर्णिमेपर्यंतचे जे दिवस असतात त्यामध्ये तुम्ही हे कार्य करू शकता. तर ते कोणते? कार्तिक मासात ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे, अभ्यंग स्नान करावे, सूर्याला अर्घ्य, पितरांना अर्घ्य द्यावे, संध्याकाळी तुळशीची पूजा करून दिवा लावावा, दीपदान करावे, व्रत करावे, दान, परिक्रमा, जप, भोजन, भजन असे पुण्यकर्म करावे, ब्राह्मण भोजन घालावे. तसेच या महिन्यात साधना काय करायच्या तर दामोदर अष्टक, विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, भगवद्गीता, श्रीमद भागवत या साधना आपण करू शकतो. तसेच वृंदावन, मथुरा या यात्रा आपण करू शकतो. आणि भगवान विष्णूंचा जो महामंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जप आपण पूर्ण महिना करू शकतो. अशा प्रकारे भगवान विष्णूंची कृपा आपल्याला जर हवी असेल तर या साधना, या सेवा, हे व्रत आपण करू शकतो. अशा प्रकारे कार्तिक महिना कसा महत्त्वाचा आहे हे आज आपण पाहिलं. तर झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय.